मला अजितदादांना विचारायचं आहे, दादा, संभाजी महाराजांवरती निघणारी तीस नाटकं, साठ कादंबऱ्या, त्या कादंबऱ्या आणि नाटकं कोणाकडनं तरी वाचून घ्या. फाटलेल्या संसाराला सतरा ठिगळं, हे ठिगळं लावण्याचं काम केलेलं आहे अर्थमंत्र्यांनी, ते फार काही यशस्वी होईल असं वाटत नाही. लाडकी बहीण योजनेसाठी छत्तीस हजार कोटींची तरतूद करण्यात आली. जुलै ते मार्चमध्ये तेहतीस हजार कोटी रुपये खर्च झाले. याचा अर्थ छत्तीस हजार कोटी रुपये ठेवल्यामुळे आम्हा भगिनी म्हणजे आपल्या भगिनींची संख्या कमी होणार आणि त्यांची तरतुदी कमी होणार, हे याच्यावरनं स्पष्ट होतं. स्पष्ट आहे की लाडक्या बहीण योजनेला कात्री लावण्यात येणार आहे. सुरुवातीला जे भाषण झालं त्याच्यामध्ये इतके टनेल, इतके रस्ते आणणार, इथनं तिथे नेणार, करणार, असं करणार, देणार. अरे पण हे सगळेच करण्यासाठी आणणार कुठून? आणण्याच्या कुठल्याच वाटा दिसत नाहीत, फक्त रस्ते दिसत आहेत, पण ते येणार कुठनं, जाणार कुठे आणि त्यासाठी येणारे पैसे लागणार येणार कुठून हे सांगायला कोणीही तयार नाही. एक साधी म्हण आहे म्हण आहे आपल्या मराठीमध्ये की फाटलेल्या संसाराला सतरा ठिगळं, हे ठिगळं लावण्याचं काम केलेलं आहे अर्थमंत्र्यांनी, ते फार काही यशस्वी होईल असं वाटत नाही. आणि मध्येच त्यांनी जोरात घोषणा दिली, छत्रपती संभाजी महाराज की जय. मला अजितदादांना विचारायचं आहे, दादा, संभाजी महाराजांवरती निघणारी तीस नाटकं, साठ कादंबऱ्या, त्या कादंबऱ्या आणि नाटकं कोणाकडनं तरी वाचून घ्या आणि आपण खरंच संभाजी महाराजांचे निस्सीम भक्त असाल जसे आम्ही आहोत. जेव्हा राम गणेश गडकरींचा पुतळा पाडण्यात आला त्याचं खुलं समर्थन आम्ही केलं होतं, कारण राम गणेश गडकरी यांच्या साहित्यामध्ये कायम छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान झाला. सतमात छत्रपती संभाजी महाराजांना इथल्या एका साहित्यिकांच्या वर्दळीने नको नको ते लिहिलं त्यांच्याबद्दल. आमची इच्छा एवढीच आहे की आपण जेव्हा इतक्या जोराने घोषणा दिल्या की आपल्या हृदयामध्ये कुठेतरी संभाजी महाराजांनी स्थान मिळवलेलं आहे, त्यांचं बदनामी करणारं साहित्य महाराष्ट्राच्या साहित्य क्षेत्रातनं मी बात करतोय अशी घोषणा आपण जेव्हा या आपल्या अर्थसंकल्पाला उत्तर द्याल त्याच्यात कराल आणि याचा पाठपुरावा करून याला समर्थन द्याल अशी अपेक्षा करूया. नुसतं संभाजी महाराज की जय म्हणून होणार नाही, त्यांची बदनामी करणाऱ्यांना पण फटके दिले पाहिजेत. हे फटके शाब्दिक रूपात आपण द्याल अशी आपल्याकडनं अपेक्षा आहे. हा बालिशपणा आहे, हा निव्वळ बालिशपणा आहे, त्याच्यावरती न बोललेलं बरं. नाही त्या गोष्टींमध्ये वाद घालण्यात काय.